आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी रविकांत तुपकर यांना नोटीस दिली आहे. कितीही नोटीस पाठवल्या तरी आंदोलन करणार असं रविकांत तुपकर यांनी म्हटलंय. रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांना घेऊन आंदोलनाची हाक दिली आहे आणि त्यामुळे पोलिसांनीही त्यांना नोटीस दिली आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी 19 मार्च रोजी मुंबईतील अरबी समुद्र येथे शेतकऱ्यांना घेऊन आंदोलनाची हाक दिली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर बुलढाणा पोलिसांनी आता रविकांत तुपकर यांना नोटीस बजावत आंदोलन केले तर गुन्हे दाखल करू असा इशारा देणारी एक नोटीस दिली आहे.
19 मार्चच्या मुंबईच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा पोलिसांनी मला 149ची नोटीस दिलेली आहे. वास्तविक पाहता अशा नोटिसांची मला सवय आहे. माझ्या घराचे कपाटाचे कपाट अशा नोटिसांनी भरलेले आहेत. आम्ही काय चुकीचं करतोय? आमचं म्हणणं एवढंच आहे की सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते पूर्ण केलं पाहिजे. आज शेतकरी सगळ्या बाजूने अडचणीत सापडलेला आहे. कर्जमुक्ती करणं शेतकऱ्यांसाठी अनिवार्य आहे आणि तो आमचा अधिकार आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळेच आमच्यावर कर्ज झालेलं आहे. जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, त्यामुळे आम्ही तुमचं देणं लागत नाही अशी आमची भूमिका आहे.